निशा, आवरलं का नाही तुझं?
हं.
बाई आवर ना, दादाचा फोन येऊन गेला, ते पाहुणे येऊ राहिले तुला पाहायला.
कोण पाहुणे येते ताई? मला पाहायला?
अगं दादा ते बाहेर गेले, ते म्हणे पाहुणे इकडंच येणार आहे माझ्याकडं.
हां, म्हणजे इकडंच बोलवलंय का त्यांना?
हा, त्यांनी लगेच इकडं सांगितलं. तर ते पा सकाळीच फोन आला होता.
आणि दादाने केव्हा सकाळी फोन केलता का तुला?
तसं दोन दिवस झाले फोन करताय ते, पण माझा ते नाही हा नाही हा चालू होतं त्यांचं.
हां, मग दादाने आज सकाळी फोन केला का तुला?
हा, आता येतील मग ते म्हणे आता ही इकडंच येतं, त्या पाहुण्यांना इकडंच पाठवतो.
हं. बरं चालेल, मग मी आवरून घेते पाहुणे.
आता आवरलं ना, काय आवरायचं अजून? असा पार एवढा भापका नको करू का पाहुणच पळून जाईल एखादं.
मग
हाय तशीच बरी आहे.
असेच राहू का मग?
हा, आता काय जास्त मेकअप शेकअप नको करत बसू.
बरं चालेल. बरं बरं चालेल.
हां, फक्त ते आल्यावर जरा नीट बोल त्यांच्याशी बरं का, नाही तर लगेच तू असं एकदम कधी कधी पार येऊन जाते.
काय काय होऊन जाते मी?
ते मागच्या वेळेस कसं पाहुणे आलो ते, त्याच्या शाशी जरा जोरात आवाज बोलली, ते होतं गणमन गेलं पळून लगेच.
मग तुला माहिती ना माझा आव माझा आवाज कडक आहे, तुला माहिती आहे ना?
लगेच नाही म्हणून सांगितलं. हा, पण बोलताना हळू बोलावा तसं.
किती हळू बोलू, मला मा हळू बोलताच येत नाही.
मग म्हणशील "हा, या बसा", असं एवढं मोठ्या मोठ्याने ओरडू नको ना, एखाद्याला होईल सण नाही झालं तर काय करायचं?
जाऊ दे आता आहे ना, तूच बोल, मी शांत बसून घे.
बरं पाय आता जरा चहा पाणी पोह्याची तयारी बियारी करून ठेव.
चहा पाणी पोहायची तयारी कर.
हा, मग ते या मी पाहते तोवर.
बरं चालेल. हां बरं, तू पाहुण्यांना बघ, मी इकडं पाहते.
हा.
हां चालेल.
का हो दादा?
मी का म्हणतो बाय, आता आपण थकलोय पाहू पाहू.
हां
कशी असू नाही म्हणू नको, आता लंगडी असू पांगडी असू कशी असू, पण मला नातो नातो मांडव खेळवायची इच्छा आहे बस.
नाही खेळ लग्न झालं एकदा, मग नाही टाइम लागत पोरवायला.
अरे आता महाबरोबरच्या त्या गणप्याचं लग्न महाबरोबरचा त्याच्या पोरला पोरं होऊन ते नातवंड होऊन त्या नाताला पोर झाली, पतवंड झाली, तरी मला नातवंडच पाहायला भेटणार.
हां घाबरू नका, एकदा लग्न झालं ना मी काय सांगतो, फक्त हे पोरगी मला पसंत पडू द्या. आणि पसंत पडली ना फार नाही वर्षाच्या आत नातू काढला ना.
अरे काय डवळे असू का काळे असू, माणूसच आहे ती, देवानं दिली ती.
बरं चला, आता तुम्ही म्हणते ना ही कशी बी असो ना, मी डायरेक्ट हा म्हणून टाकीतो.
हां, कारण मी थकलो आता, थकलो जवळ तीनशे का साडेतीनशे का पाऊंडचे असे पुरी पाहून झाले तुला, तुला पोरच पसंत आहे ना.
हां हा ना हा ना. बरं चला, आता तुम्ही म्हणते ना, मी आता हिला अजिबात नाटकं करणार नाही.
अरे घ्यायची करून कसे का करून घ्यायची भाऊ.
जे तुम्ही म्हणशाल ना ती पूर्व दिशा.
अरे का काही घ्यायची भाऊ, रानात गेलो सरळ लाकूड भेटत नाही तर ही बायको ही
हां नाही आता तुम्ही म्हणले ना, मला तुमचं म्हणणं पटलं.
काय कायचे ना, ही नाही पटत ती नाही पटत, परपंच गेली.
हो ना, काय की पंचेचाळीस पन्नास येऊन गेले ना मग.
या एकदा वय झालं कोणी विचारते त्याला, किती बीस नवदेव द्या ना आता.
नाही नाही आता आहे ना.
बरं तुला नाही कोणी नोकरी नाही, तुला कोस्तीचा नाद कायच नाही ते, तुला चांगल्या बायकोचा नाद आहे फक्त.
हा नाही मला काय वाटतं दादा माहिती आहे का, लेट लग्न असं बी झालं तसं बी झालं, गा पोरगीचं अशी आणायची गावात बी तशी पोरगी नाही पाहिजे.
आता ती नाही चांगली भेटली मग तसं राहतो नाही. तो म्हणणं मला माहीत माहिती, बायको चांगली केली का तिला पोरं चांगली होती, मग त्याला पुढं लागणार अडचण येणार नाही.
हा काय होतं माहिती आहे, एखादी सुंदर राहते तर तिची हाईट कमी, एखादीची हाईट वाढव राहते तर ती काळी, मग असं काही नाही काही प्रॉब्लेम येऊ राहिला ना.
हां बरं हे पाहू आता. आणि जर प- नाही करून टाकायचं ते जाऊ दे.
नाही चला आता आता डायरेक्ट करून टाकू.
या तो लग्न झालं का का मी मोकळा चालू इंडाय फिरायला.
हां मी तर म्हणतो ना आता जर तयार असेल ना तर चला असल्याच घेऊन येऊ जाऊ.
बघा मी तिकडे पंढरपूर काशी द्वारका करीत बसून वर्षभर घरी येणार आणि घराला कटाळलो मी आता जाम.
हां नाही नाही चालेल.
माझ्याबरोबरच हिंडा ते फिरायते आणि मला घर सुटाना.
हम्म. चला
चाल पण आता का नाही घे देवाचं नाव घेत घर.
अवश्य. हॅलो.
झालं का तुझी तयारी?
का तिची आई काय आई काय?
कशी दिसते साडी बघ बरं.
नाही ना बहीण बोलले होते हो, बहिणीकडे येईल म्हणे हो.
चांगलं. अगं पाहुणे आले.
आली का?
हे पाहुणे कोण?
आता मला काय माहिती कोण पाहुणे. तो तर म्हणे पाहुणे येणार आहे बघायला.
विचारून काजल, काजलच नाव होतं ना?
हा काजलचं घर हेच आहे का?
हा हा बसा बसा.
अच्छा अच्छा अच्छा. विचारलं मी म्हणत ते राहते तिथे बस.
अं, कुठले तुम्ही?
शिरपतराव शिरपतराव
शिरपतराव.
इंट
फोन आला नाही का? पाहुण्याने फोन केला होता ना.
हा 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 दादानी फोन केला आम्हाला.
हम्म.
हा ते शिरपतराव इंट फेरी.
तुम्ही येताय. पण दादांना असं असं.
हिंड फिरे.
पोरीसाठी ते म्हणे बहिणीकडे येईल आता. मग आता नेमकी नवरी कोणची?
ते
हा
ते आम्हाला सांगितलं का त्यांना एक मुलगी गेले या मला पाहून.
हा
हा हा हा हा आहे ना आहे ना.
म्हणजे आमची तर काही लग्न करायची इच्छा नाही, पण मग त्यांच्या आग्रहानुसार मग मी नवद उभा केला.
हा म्हणलं
नाही करायचं तर नाही यायचं ना.
नाही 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 हो
म्हणलं घ्या बा नजरे खाली टाकून.
हा का?
हम्म.
अच्छा.
म्हणजे कसं पाहायला असले टेन्शन नाही राहत.
असं असं असं.
हम्म.
या बा त्या जायचं काय गाडगाला पाहिजे नाही.
मग
पोरग्याचे शिक्षण भरपूर झालेले आहे.
कोणता पोरगा आहे?
हा का नाही हा हा तर शिक्षण खूप
मागून येतो का? हा पोरगा आहे.
का बरं मग मुलगा नाही का मी?
झाले.
नाही हाय आहे.
तर बघा त्यांचं आहे ना लग्न करायचं म्हणजे मनात नव्हतं, पण मग आम्ही हां
तसं खरं माझ्या मनातच नाही, इच्छाच नाही, पण मग आता ते वडील आहे माझे.
नाही का तुम्ही कोण आहे?
वडील आहे.
असं.
हां
वडील आहे.
हम्म.
तर त्यांना आहे ना पोराला कुस्तीचा नाद होता.
वाटत
कुस्ती कुस्तीपटू होता, कुस्तीपटू.
हम्म.
हा असं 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 असं.
कुस्त्या त्याच्या माळो वळाला खाट्या खुट्यात कुठे म्हणत तर तो कुस्ती हाणायचाच.
कुठं बी. हा. हम्म.
हा का?
कधी कुस्ती फेल नाही जाऊन दिली त्यानं.
नाही.
कुस्ती.
हो कुस्ती. हा हा रानमाळा कुस्ती कुठं बी.
नोकरी नाही केली कुस्ती पाहिजे, नोकरी नाही केली खूप. हां रानमाळ्यात कुठे कुस्ती करायला लावं त्याला, गावतात करायला लावं,
हा गडी भेटला.
हा चांगलेच पायलवानकी करत करत लग्न राहून
आंब्याखाली.
हम्म.
गेलं वाटत.
हा तसं झालं ते.
हा ना.
हम्म.
हम्म.
मग आता आहे ना आता बरेच दिवस झाले म्हणलं आता लग्न करून टाका.
चांगलं पाहून बघ हं ताई.
बरं लय ओळख पाळख, लय लोक ओळखीत आम्हाला.
नाही
अ, ही माझी बहीण आहे मग.
ही छान आहे छान आहे.
छान आहे ना.
पटली पटली.
हा ती तीच लग्न पाहिजे बाई इकडं.
थोडं असं इकडे पाहायला लावा ना. हा
हा हिला बाकरी बिकरी चालू का बंद आहे सध्या?
म्हणजे
अश
आता एखाद्याची अंकाठीच राहते तशी भाकरी चालू आहे म्हणजे कसं काय?
बिना खाल्ल्या पिल्ल्याच एक राहील का?
तिला ना चांगल्या गिरणीचं पीठ लावायला तुम्ही, चांगल्या गिरणीचं
चांगली गिरणी वाईट गिरणी काय?
नाही दादा ते काय माहिती आहे ना, काय काय ना हाड हड्डी ताकद राहते, हड्डीत हड्डी ताकद राहते
मोठे हड्डी हड्डी ताकद.
गिरणी इडून तुडून एकच राहते. चांगली आणि वाईट गिरणी कोणची राहते? कोणत्या गिरणीत गहू टाकले बाजरी टाकली ते दळण सारखंच येतं खाली का?
बरं
गहू टाकल्यावर तांदूळ येते आणि तांदूळ टाकल्यावर बाजरी येते.
बरं का दादा, ती दिसायला अशी दिसती पण लय दमदार असेल बरं ती.
हां हां नाही नाही तिने दम धरलं लोकांना दम सोडली.
हा दमदार असेल पोरगी.
मी ना तुम्हाला कुठं पाहिलंय अहो, कुठं तरी पाहिल्यासारखं वाटत.
हा
मला वाटलं पाहिल्यासारखं वाटतं कुठं भेट झाली असेल जत्रा
मग ते कुठं तरी ना
काय
जत्रात.
अहो नाही ना, मला ध्यानात नाही.
ध्यानात नाही का तुझ्या?
मोटरसायकल होतो कुठं कुस्त्याला जात असेल ना,
ध्यानात आण ना,
हा
हा
लक्षात आण ना, कुठं बघितलं तर.
अहो बावनखेड्यामध्ये आम्ही फिरत राहतो
कुस्त्याला कुस्त्याला. हम्म.
बावन खेड्यामध्ये बघ.
कुशासाठी. हम्म
गाव जाण्याची
हो
तर तो सगळ्या पाच पन्नास गावात मासूर आहे.
नाही तुम्ही पेपर मध्ये फोटो पाहिला असेल, बरोबर पेपर मध्ये फोटो पाहिला असेल.
आपण पेपर वाचतो का? साधे टीव्हीवर जाहिरात पाहत नाही लोक.
पावणे चारशे मागणे आले पोराला तरी
हो
त्याला एक नवरी पसंत व्हायना.
पावणे चारशे मध्ये
पोरगी नाही पसंत. हम्म
हो
एक काही नाही पसंत झालं काय?
बापू,
पण आता मला दादाने सांगितलं
हा
मला नातूचं तोंड पाहायचं,
वा हा नाताचं तोंड पाहायचंय, तू मुलगी ना आता जी असेल तिची हा म्हणून टाक.
मा
मग तेव्हाच पाहिजे ना पावणे चारशे मधून एखादी.
पण ते आता म्हणले ना ते.
मला नातू पाहायची आता आवड आली, त्या टायमाला आवड नव्हती नातू पाहायची.
हा असं.
नाही का?
एक बघा
हे आमच्या दादाच्या ध्यानात नाही काय माहिती काही गोष्टी.
मी काय म्हणतो बाबा, आता नवरदेव तुम्हाला पाहून घ्या, आम्ही
दादाला पण कळलं पाहिजे ना.
हा
नवरी पाहिली, नवरी आम्हाला जामट्याम पसंत आहे बघा, जामट्या.
हा मग मी दाखवतो ना एकदा.
जम तेम
हां
या हाईट बीट म्हणजे कसं आहे काय नाही, पण मग ते कसं आहे
काय दाखवलं आता येताना दिसली.
हां
हा
एकदा दाखवलं म्हणजे कसं टेन्शन नाही राहत असं.
आता काय ते हातात घेऊन पायसारखी गोष्ट आहे का? कशी आहे काय आहे?
नाही तुम्ही वजन चेक करत असेल दोघी धरून उचलू शकता, असं काही नाही.
आता येताना दिसले ना.
आणि या बा आमच्या तोंडानं आम्ही काय ओंडा भांडा मागणार नाही.
हा
तुमच्या मनाला लाख चार लाख काय द्यायचे तुम्हाला, चार तोळे पाच तोळे सोनं द्यायचं तुमच्या मनात द्या, आम्ही काय तोंडाने मागणार
हुंडेच काल बोला त्यांना, तेच
अगो बाय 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 bye.
बाया.
त्या पाहुण्याशी बोलू ना.
पाहिलं ना, म्हणजे काय द्यायचं तर द्या, आम्ही मागती नाही सगळं मागूनची मागून.
हम्म?
हा,
आणि काय मागायचं आणि काय मागत नाही आणि काय मागत नाही.
काय मागायचं?
आमच्या वडिलाला कोणाच एक रुपया फुकट चालत नाही.
नाही नाही नाही
नाही का?
हा अजिबात नाही.
हम्म.
मला रुपये नका देऊ, ते त्यांनाच लेख जावायला देऊन टाका.
हा
काय की नाही आपल्याला.
नाही आ, तिला आहे ना अं, मंदिरात माळी घालायची आहे.
हा
हरकत नाही, पाच पन्नास लाख टाकून दे तिच्या नावावर.
नाही नाही तसं बी नाही, तसं बी नाही.
मग
ती म्हणते ते सगळं अनाथ आश्रमाला द्यायचं माझा खर्च
हा,
हं.
आणि तिला माळी साध्या पद्धतीने लग्न करायचं.
साधं पद्धत.
हरकत नाही आपल्याला काय.
चालेल चालेल
हा मग
हा
चला
चालेल.
साध्या पद्धतीने.
या बा, तुम्ही लग्न हाजी गाजी करा का किरकोळ करा, देवळात करा का मांडवात करा का मंगल कार्यात करा, पण आम्हाला नातू दिसाय पाहिजे बस.
आम्ही आज इतकं तरी ते तुम्ही म्हणलं ना आता हात धरून काढून देतो तरी आम्हाला चालेल, आम्ही एवढं तरी ते येईल.
हां हां
आमची बहीण काय एवढ्या वा- सोडून द्यायली काय हात धरून काढून द्यायला?
मग सांगतो तुम्हाला आता तुम्ही तर म्हणे तुमची लय कडकी असेल तर
हा कडकी असेल तर नाही आम्हाला करायचंच नाही.
आणि या बाय तुला सांगतो, लग्न झालं का वर्षात मग मांडव नातू आला पाहिजे.
हा. वर्ष बी लागू देत नाही हो.
बाबाचं काय नातू नातू उचू उडू राहिलाय काय माहिती.
हाऊस हाऊस त्यांना
हाऊस
एवढे हौस तर कवाच लग्न करायचं ना बाबा तू.
हाऊस
पण कुस्त्या
हा
लागली मग.
कुस्ती चालू तिची तिची
मग ते सांगते कवाच करून घ्यायचं ना.
हा
तिची ना गावच्या माळाला कुस्ती चालू होती, गावच्या माळाला.
हा
हा कुस्त्याच खेळत राहिला बाबा वाटतं.
कुस्त्याला हम्म
कुस्त्या खेळत राहिला राहिला म्हणून बाबा माग राहिला, म्हणून आता बाप
ओ
हम्म
म्हणतो का नातू पाहिजे नातू पाहिजे.
कुस्त्या पायी कुस्त्या पायी ये वाट्या घसून गेल्या त्या वाट्या घसून घसून.
हा पुरे डोपरं कसे हा पुरे.
हा
कुस्त्याच खेळला का दुसरं काय खेळला काय माहिती?
नाही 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 तो दुसरा कबड्डी खेळा थोडी कबड्डी.
काय नाही
कबड्डी बी खेळायचो पण कुस्तीची लय आवड,
बाप
हा
हा लई आवड, लई आवड.
लय आवड कुस्तीची.
कशाची कशाची आवड आहे.
हा
आता मला आलं बरं का ध्यानात, थोडं थोडं येऊ राहिलं माझ्या डोक्यात.
येऊ राहिलं ना. हा मग ध्यानात आण, मग मला सांग.
हा मी कुठं पाहिलं कुठं पाहिलं ना
ते जाऊ दे मरदे बा, तुम्ही काय तेवढं ध्यान करता.
हा ते परत आपल्याला विसर पाडतंय.
नाही नाही तमाशात पाहिलं असेल तुला शिट्या
हं.
काय
मारे सवय ना तमाशात.
हा
बाय
<laughs> तमाशात शिट्या.
बाई, तमाशाचा शौक हे होणार नवऱ्याला तुझ्या.
नाही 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 कीर्तनात बी राहतो मी,
बाय
हा हा
कीर्तनात बी राहतो.
कीर्तनात पण राहतो बाबा
हा कीर्तनात बी राहतो,
कीर्तनामध्ये टाळ वाजव,
टाळ वाजवायला, तमाशात
टाळा वाजवायला
तुला तुला
पण राहत
तमाशात बी.
पसंत आहे का?
नाही का बाई. ये दादाने काय माझ्या डोक्याला ताप आणलाय.
तमाशात आहे ना फक्त शिट्या मार राहतो, कीर्तनामध्ये टाळ वाजाय राहतो.
हम्म हा
आणि जागरणात जर गेला ना,
हा नको म्हणू बरं काय.
हा
जागरणात गेला सारख्या मुलगा पाहत राहतो, बाकी काय ते जागरण कसं झालं त्याला माहिती नाही.
हा
तुला करायचंय का?
नाही का
म्हणजे पोरगी जर पसंत पडली बा एखादी जागरणात असली येईल तर मग.
पण मग ती बी नाही म्हणती. आणि मला असं वाटतं मी कुठं पायल पायल म्हणते ना तुम्हाला, आता मला ध्यानात आलं.
हम्म. हा का?
कुठं ग?
हा पा आलं पा द्या ना
हा
हा हा हा
त्यांच्यावाल्या. हा
तुम्हाला नाही का ध्यानात? हा याच्या आधी दहा वर्षापूर्वी मला पाहायला आले होते तुम्ही.
नाही बा आपल्याला काय ध्यानात
हा तुला पण बघायला आलते
मग दहा वर्षापूर्वी दोघं बापले का मला पाहायला आले होते.
खाऊ दादा पाहिलं तिला आपण.
तू कोणची पोर आहे?
नाही नाही अहो शिरपत्र आहे ना तुम्ही, कोणाची पोर आहे म्हणजे तुम्हाला काय एवढं माहिती नाही का?
हा
रामरावची पोर आहे.
हा असं वाटतं मला. आता आपण
दहा वर्षापूर्वी तेव्हा माझी बहीण एवढी म्हणजे मला बी पाहिलं, माझ्या मोठ्या बहिणीला बी पाहिलं, तर हा बाबा स्थळच पाहतोय अजून, याला लग्नच नाही जमलं याचा.
बाबू.
बरोबर आहे, आपण नाकारलं होतं ना.
हा
त्या त्याच्या आप त्याच्या आधी बाई तू आधी ना आम्ही दीडशे पूर पाहून गेलो होतो.
तुम्ही नव्हतं नाकारलं, आम्हीच हाकललं होतं तुम्हाला.
हा आता पावणे चारशे पुरे झाले म्हणल्यावरती.
हा, मग तेवढ्याने तुम्हाला हाकललं. हा त्याच्यातल्या दहा पोरी ना, त्याच्यातल्या चार माझ्या मैत्रिणी आहे, आमच्या चार गणगोते, दोन
हा
नाही आम्ही सगळे सगळं पाहतो, जिकडं पोरगी असली तिकडे आम्ही गेल्याशिवाय राहत नाही.
बाहेरच्या जवळच्या. हा त्या दहाची दहानी ना,
बरं बरं जाऊ दे बरं त्या पाहून द्या.
हो
नाही त्या दहाही जणी तुम्हाला हाकललेले, म्हणून तुम्ही चारशे पा का दोनशे पा.
बरं जाऊ दे बरं द्या ते जाऊ दे मर द्या.
हम्म.
आता नवरदेव पटलं ना तुम्हाला, आम्हाला नवरी पटली आपण उरकून टाकू.
बर का तिला नाही करायचं म्हणते ती बा.
फोटो काढू तिचा आला
नाही नाही फोटो बिटो नाही काढायचा माझा,
नाही नाही फोटो बिटो नाही काढायचं. नाही
मग फोटो काढून घेतला असता ना.
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाही काही काम नाही. आता काय आलं का म्हणजे दहा वर्षापूर्वी तुम्ही तरी आले आणि आता तिचं लहानीचं करायचं तर तुम्ही तिला मागणं घालायला, म्हणजे तुमचं काय आहे काय इड?
मला लग्नच करायचं नाही तर नाही फोटो नाही.
बरं जाऊ दे बरं.
हा
तू तू नवरा नांदतो का तुला?
म्हणजे हे माझ्याच घरी आले माझा पा.
का हो नसेल ना तर तू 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 करता येईल लग्न.
अय बाबा तोंड सांभाळून बोलतो का?
त्याला लाजच वाटली नाही.
काय गेलं डोक्यातून पाणी झालंय तुम्हाला, हाकलू हाकलू लोकांनी फार हे झालंय तरी तुम्हाला आदली गेल्या नाही
हा
बरं जाऊ दे, नका मुंडा पाणी बी नका देऊ आपल्याला, ते आवडतच नाही.
वाटत. माझ्याच घरी येऊन म्हणतो नांदितो का नाही? हा माझा नवरा घरात नाही म्हणून, नाही तर चांगली घेतली असती दोघांना पट्ट्यात.
दादाला फोन कर ना.
ऐ, फोटो काढू राहिले बघ ते माझेवाले.
अगं काढू दे बाबा, काय करायचं त्यांना फोटो काढून?
नाही त्याचे फोटो येईल, मग आम्ही खात्री केली बाई हिचे का ते पाच करणार.
हम्म आम्हाला माहित असतं ना, मला जर माहित असतं ना हे माणसं आहे तर घरपर्यंत येऊन दिलं नसतं मी.
हा पण दादाला कळत नव्हतं का?
दादाच्या डोक्यात राहिलं असेल का हे येऊन जायले आपल्याला?
अहो पण मग त्याच्यात काय आता नवरदेवासारखं नवरदेव आहे.
दादाच्या डोक्यामध्ये नुसतं पाणीच आहे.
हा
दादाला काय माहिती यांनी फोन केले असतील कोण आहे काय आहे.
हा
का?
जा या जाऊन.
पण दादाने चौकशी करायची ना.
या सर रत्न तुम्हाला भेटणार नाही.
हा
आम्हाला न तेव्हाही नको होतं आणि आत्ताही नाही पाहिजे.
नाही तुम्ही नका करू, तिच्याशी करून द्या ना.
तिला बी नाही आणि मला बी नाही. मला आम- आम- आमच्या खानदानामध्येच नकोय तुम्ही म्हणून आम्ही नाही.
बरं एक काम करा, ती पोर तुझ्याकडे राहणारच आहे ना,
हा हा
हा मग कशाबद्दल तिचं लग्न करून दिलं आणि ती तिच्या नवऱ्याच्या घरी आली.
याला इडच राहून दे,
माझ्याकडे काय काम आहे तिचं ठेवायचं? आता पाठवले आहे बाप गेले बाहेर म्हणून.
मग नवरा जरी द्यायला तयार तिला काल पाठवायचं ते करता
पण तुम्ही कसं काय कोणत्या संबंधाने नवराचं काम जोडीत आहे?
जाऊ गॅस करा करा तिला तयार, बरी आहे.
कस काय करून घ्या? अरे बाबा दहा वर्षापासून तुला लोक हाकलू राहिले आणि तू आता तिचं वय काय तुझं वय काय?
आज चांगलं होऊन जाईल तिचं आलं.
हा
हे बाई- हे बाईचं वयच चाललं बा. बाई, किती वय आहे माझं वालं?
देतो ते.
अरे चार चाळीस व्हायला लागली ना.
बावीस वर्ष आहे आत्ताशी.
अ बाबू बावीस
अगो बाई bye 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 bye.
हा मग आत्ताशी बावीस वर्ष आहे.
बावीस बावीस
बाई त्या वावरातल्या पोराला बोलून त्याला वय विचारू, ते
हा
कोणच्या पोराला?
पोर केवढं वयाचं आहे काय माहिती. हा बावीस यालाच म्हणतोय तर काय खरं नाही.
हे बा कुस्त्यामुळे काय माहिती का शरीर आहे ना.
मग तो बावीसचा झाला तर मग मला डायरेक्ट दहाच व्हावं लागल.
अगं एक काम कर, दहा वर्षापूर्वी यांनी मला तीस वय सांगितलं होतं,
हम्म.
हा
आता दहा वर्ष उलटून अजून वरती झाले म्हणजे चाळीशीच्या घरात आला हा बाबा.
आणि मग
आणि म्हणे बावीस वर्ष.
नाही नाही एवढं नाही हो.
जाऊ द्या.
अहो, काय नाही.
मी काय म्हणतो, जेवढं दामान लग्न केलं ना तो गडी भरतो कमरात, ग- गडी कमरात भरत होतो.
मग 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 पोर
तुमच्या ना पोराला घ्या आणि कुठं भरवायचा तो भरवा.
पोरं आहे ना जे होणार आहे पोरं बी लय समजदार होते माहिती का?
हा नाही आम्हाला नाही
हा
हा
आणायचं,
आलपट नव्हती आलपट.
मग
तिला बी नाही करायचं, तिला दुसरीकडं.
मला करायचंच नाही मुळात.
आम्ही आमच्या बापाला काय सांगायचं सांगू, तुम्ही निघा.
हा आणि दादाला दादाला मी फोन करते आणि दादाला पण
मला
अहो, करा करा पाच शाल बरं तुम्ही.
सांगते मी.
बरं मी काय होतो,
नाही पाचता होता आम्ही.
काय काम आहे पाच तिचं कुठं वय निघून चाललं.
ऐ ऐकू, तिने संपत हिला पाहिजे शब्द टाकून
हा ना
ती नाही म्हणते ना, तिचं नवरा आहे ना.
या बाबा काय अडवलं का काय? हा लग्न झालेली बाईला काय लाज शरम सोडून आले काय तुम्ही बाप लेक? हा हिला पाय म्हणजे मला नवरा नाही का घरात? बोलू का फोन करून घेऊ का?
त्याला म्हणा, त्याला म्हणा दुसरी कर तू,
मामा बाई मी तुमच्या बापाला सांभाळा बरं का, बिनलाजा एखाद्या बाईला काय म्हणून राहिले ते, बिनलाजा बाबाला सांभाळा नाही तर पार चपलाने तुडवाल, दोघी बहिणी तुडून टाकू त्याला,
हो जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, असं नका म्हणू तुम्ही दादा. चप्पल घाल तुम्ही.
दाजीला आणू का बोलून?
तुमचीच काढून तुमच्या डोक्यात घालील मी.
हा
हा
दाजीला बोलून आणते मी.
बरं कशाला
काय बोलत सोबत का तुम्हाला?
हा
जाऊ द्या.
काय खोला पाणी गुस्सा द्या.
हा बरं जाऊ दे, बसा ना.
मग मग काय बी उचलायची जीवन टाळायला तुला करून घे. माझ्या घरा माझ्या घरात येऊन माझ्या लग्नाची बोली करू राहिले का तुम्ही?
तुम्हाला पोरं बी आहे का?
एक काम कर, तू इथं थांब, मी दाजीला
तुला काय करायचंय रे?
आता विचारतो बा,
घेऊन येते.
तुला काय करायचंय?
पोरं आहे का बा असं?
काय करायचंय?
पोरं आहे.
बरं मी काय म्हणतो, नसेल बायको करीत ना पुरीने साईडला नेऊन विचारतो, नको नवरा करू लपडं कर.
हा हा
हा बाई किती बिनलाज माणसं आहे.
तू काढ चप्पल आणि ठेस याला, याला ठेस.
हा अक्कल काय का मसनात
नाही नाही
मला एक म्हणायचंय, बापच असा आहे तर बेटा कसा असेल?
गेले का कुठं? हा
काय माहिती का आम्हाला कशी बी आम्हाला कशी बी पोरगी पाहिजे, तुम्ही कशी बी तयार व्हा.
हा ना बापालाच बोलायची पद्धत नाही तर पोरं काय बोलणार आहे?
म्हणजे
हा
म्हणजे कसं बी लग्न करा काही करा.
मग आहे ना तिकडं कुठं मिळेल ना तिकडं पहा, एखाद्या
नाही
हा
रस्त्यावरची पहा नाही तर
माझं लग्न होईल ना अजून,
बाप लेका ना लग्न लग्न होईल नाही
बिगर लग्नाचे वाट
त्यांचं नाही होईल.
मग हा कस काय झाला तुम्हाला?
त्या चांडीत पळून
हा
असे माझ्या वरतून ढागातून पडलं वाटतं.
हं, मग आता तशीच एखादी पोराला आणा एखादी पळून आणि तुम्हाला आणा एखादी.
आहे का एखादा पत्ता द्या ना ॲड्रेस तुमचा नातेवाईक एखादी पोर आहे का?
कुठून देऊ कुठून देऊ?
हा का? आता आहे ना बरे गुमान जर नाही निघला ना हे तोंडाने इकडं करून टाकील आता.
नाही ना का आज काय करते नवरदेव माणूस आहे ना, आज काय करते?
हा
आमचं कसं आहे माहिती आहे का, दोघं बी नवरदेव आहे.
हम्म.
जास्त वयस्क असली तर बापाला आणि कमी वयाची असली तर मला.
हा.
लाजा सोडून वाटवरच ठेवले आहे तुम्ही दोघांनी.
आज
एक काम करा ना, रस्त्यावर जा ना,
हा
मी काय होतो, एकाच घरात दोघ जण भेटते ऑर्डर दे आम्हाला.
त्याच्यापेक्षा भिका तरी मागा.
नाही, आम्ही पोरीची भीक मागितली असती, जर लोकांनी दिली असती आम्ही मागितली असती.
नाही अ, दे दे बाबा पोरगी दे दे अशी भीक माना म्हणजे लोक
हा
हा, अशी तरी भीक मागायला लागत होती.
तुम्हाला घेतील. वा आकडीचे पत्ते नाही जराशे बी आले भीक मागायला.
पण अक्कल खाण्यातून आले का अक्कल खाण्याच्या बाहेरून आले काय माहिती.
हा काय एवढा अक्कल पाहिजे? दहा वर्षापूर्वी आपण तेच करत आलो आणि आता परत तेच करू राहिलो.
हा ना,
काय झालं येताना आपण पाहिलं येता तर डोकराचं तोंड.
हा आणि तू बावीस वर्षाचा कोणता घोडा आहे रे? हा
अहो तुम्ही मारू नका ना, बावीस वर्ष
मग शाळा
पन्नास साठ वर्षाचा असल.
झालं. अहो अहो यांच्या आताशी पस्तीस वर्ष आहे.
शाळा सोडून द्यायला बाई चोरी झाली, शाळा सोडून.
हा यांचं आताशी पस्तीस वर्ष आहे, माझं बावीस राहील ना.
आताशी पस्तीस आणि इकडं बावीस.
मी काय होतो पंधरा पोर शाळा शिकला, ते
हा हा
पागल.
मी तर म्हणते
बाकीचे बी सोडून द्या.
हा
ना तुमचे दोघे मेंटल हॉस्पिटल मध्ये मी नेऊन सोडायला पाहिजे.
कशाला?
तिथंच राहा तुम्ही, म्हणजे
पागलखान्यामध्ये तुमचा इलाज होईल.
नाही नाही
लग्नाचे काम नाही काय नाही, आणि तिथं भेटले तर भेटले एखादी पागल.
हा, पागलखाना तुमचा इलाज होईल सांग.
बरे मी काय होतो पहिलं झाला पाहिजे किती दिवस लागत आहे सहा वर्षी, त्याच्यावर पंधरा वीस शाळा सोडून द्यायला बाई चोरी झाली.
मग हा
मग बरं झालं ना ती शाळा तुम्ही तिकडं शिका. तुमचे ऐका तुमचे हा गणित आहे ना तुमचे, तू कोणाला सांग.
शाळाचे बावीस आणि ते सहा झाले अठ्ठावीस वर्ष. लय झालं तर तीस वर्ष.
हा म्हणते तीस वर्ष चाळीस वर्ष काय असेल ना बाबा, तू झोळीतला सांग ना.
हा आणि पोर पोरगी वाटते ना तीस पस्तीस वाटतेस ना.
नाही तू झोळीतला सांग, एक काम कर तू झोळीतला सांग.
हं?
हा,
पाळण्यातूनच आलोय म्हणा मी. तेच सांग.
पाच दिवस झाले म्हणा आता.
पोरगी हा म्हणते बरं का,
पुढं लग्नाला नाही
तो
हा म्हणून राहिली.
म्हणत आहे.
तो लोक खुश, देव लोक खुश.
नाही नाही, मी नाही म्हणत आहे.
हा हा हसू राहिली तेव्हा ती गालातली गालात हसू ती. तेव्हा पाहिलं पाहिलं मी चोरून पाहिलं, हसू राहिली.
मी कशाला हा म्हणू ताई?
हा ते भेजा आउट आहे ना त्याचा, ती म्हणती त्या बा नवरदेवाचा भेजा पक्का आउट आहे म्हणे.
हा नाही मला पोरगी पाहिलं दम नाही निघत, पण मी कसं कसा बसा बसलो असं मलाच माहिती आता.
नाही
हा
दम नाही निघत म्हणजे काय?
म्हणजे अहो म्हणजे लग्नासाठी म्हणतो मी, असं पोरगी जर पाहिली ना.
आम्ही आम्ही काय इथं ये का दम नाही निघत का? हा काय थोबड्यांमध्ये ए, उठ बसलाय मग टेकून इड फुकटचा.
हा
उठ. माझ्या बापाला काम नाही, चौकशी नाही काय
काय करतो या बाय,
अरे तुम्ही तर आमची इज्जत घातली बा.
नाही, भूतांना घेऊन आला.
जर तिला नवरा कबूल पसंत केला ना तिला एक खटी ना दीडशे दीडशे रुपयाच्या तीन साडी घेईन मी.
हा हा बा ये बा ऐका ना, तिला लगेच चेन घाल तेव्हा पाहिलं
तुझी शंभरची बी नको बाबा आम्हाला,
नाही.
का, लगेच चेन घाल तिच्या गळ्यात.
नको.
चैन, ती चैन नाही ठेवायची बाजूला, त्या साड्या ठेवायच्या
ठेव ठेव का बाबा ठेव.
हा
बाजूला.
आमच्या गळ्यांमध्येच केलेले आमच्या बापाने आम्हाला करून दिले, नवऱ्यांनी करून दिले सर.
उठायचा आणि नीट रस्ता पकडायचा.
मामाला घाला
काल फुकटाला उठायचं तुम्ही तुमच्या ढुंगणावर एक एक लात घाली ते मी.
अहो अहो भाई इतका अनुभव आहे की वर्षात ना तो पाहायला भेटेल मला.
मग
ए बाबा एवढं नातू नातू येतं जाय अनाथ आश्रमातून घेऊन ये. नातू मांडेर खेळायचं, नातू मांड सांड्यासारखं पोराला घरात बसून तुला एवढ्या वर्ष झाले.
हा, इथं जवळच आहे अनाथ आश्रम.
हा आणि चला नातू ना मांडेर खेळायला
बरं जाऊ दे, एक एक थोडी जास्त वयाची आहे का?
तिकडेच पाय रिकामा नाही आम्ही का ते उद्योग करायला नाही
तुम्ही तुम्हाला वाटतं ना कमी वयाची नाही, थोडी
बरं आयत्या पोराच्या
आम्हाला आमच्या बहिणीचं पडेल
जास्त वयाची बा.
आयत्या पोराची पाया कधी आयत्या पोराची
तिकडे शोधा.
आई ते शोधा नाही तर जुळे शोधा, नाही तर लग्न लावेल शोधा, नाही तर बिना लग्नाचे शोधा.
ताई तू हे पाठव का एकदम.
इकडे कशाला आले तुम्ही?
बरं एखाद्या एखाद्या बाईला सोडेल असेल ना तरी चालेल.
आई अगं ताई काय
मी काय म्हणले आता?
चाळीस पंचेचाळीस पन्नास पर्यंत चालेल.
चाललंय यांचं, काय चाललंय?
हो पन्नास पर्यंत असले तुम्हाला करून घ्या.
हा
बरं जाऊन दे बरं ते एखाद्या बाई एखाद्या बाईचा नवरा वारले का
धर नाही मी तर डायरेक्ट आता मारेल धरून.
हा
बाई पाय ग किती घाण घाण प्रश्न विचारते
रानटी चाललं आपलं काय
हा त्यात काही नाही आपलं, आम्हाला काही लाज नाही.
हा पाय
हा
म्हातारी चालन
तिकडून
आम्हाला फक्त करायला पाहिजे. दोन घास करून घातले ना झालं, आमचं काही नाही.
म्हातारी चालन.
झालं का आता? झालं ना सगळं?
काय अहो, असं नका करू, आम्हाला काय ना का पाठवू.
झालं का आता? झालं ना?
तुमची
खाली हात नाही
हा आम्हाला
नाही तर शेजारी पाजारी
पाहिजे त्यांना.
हा
पाय कधी.
त्यांना भरून भरून देऊ का?
बरोबर थांब मी पाच मिनिटात भरून भरून आणते.
हा भरून दे. हा हा वय चहा
हं?
काय झालं?
पाणी एकदम कप भरून आणि
नाही चहा पाणी नाही घेते आम्ही.
एकदम असं कप कप कप
चहा नाही.
नाही पोहे बी
भरून.
तुम्ही फक्त हा
आण चांगले मिरची
हा
माना,
घालायच्या
हा
मुलगी असेल हा माना, बस आम्ही खुश.
झाडून दिला.
मी काय तो चहा नका तुम्हा
हा आणतेच मी,
हा
हा ना आरती करायला
थांब आणतेच आणते.
आम्ही जात जात ना एक एक नाईटी मारून जाऊ.
हा
जा तुझ्या पोराला घेन तू बी नाही गेला पक्का आहे ना?
नाही ते काय चहा आपल्याला आवडत नाही हो.
चहा सवय त्या कारण आमच्या घरी चहा करा कोणी, आम्ही सकाळी उठलो का दोघं नाईटी प्यायला जातोय, संध्याकाळी नाईटीच पितोय.
हा हा रात्री आणून ठेवला टेन्शन नाही राहत.
हा
नाही नाही बापले का
ताई चहा तर नाही भेटला पण हे तर नक्की भेटले.
हा हे कुचा काल आणला?
टाक टाक मग.
इकडं हे जे आहे ना हे म्हणत्या रस्त्यावरच्या असं तसं आम्हाला पोरी पाहिजे.
हा
घे तिकडून तू आता.
हो हो हे, हे, हे चुकीचं आहे बरं का. नाही
तुम्ही
पोरी पाहिजे, पोरी पाहिजे.
नाही नाही दादागिरी दादागिरी बरं की.
हा काय ही दादागिरी,
हो हो अरे ओ दादा
का दादागिरी का
अन्याय करू राहिले, अन्याय
पोरगी द्या ना मला.
दादागिरी.
अन्याय करू राहिले ते, अन्याय
पोरगी पोरगी पाहिजे,
हा
अन्याय करू राहिले.
पोरगी पाहिजे ना,
पोरगी
नका देऊ
पोरगी पाहिजे,
पोरगी पाहिजे.
नका देऊ पोरगी.
पोरगी पाहिजे.
काची काय चाल चालले?
हा
हा हा बरं
लग्न आली दे, पोरगी दे, याच्या आली दे.
हा बाबा काय
अहो, काय हरकत नाही. हा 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 हा
गोदे टाक गोदे टाक, मा मार खाते ती, मारते ती.
गोदड का आमच्या
अहो, मा
नका देऊ तुमचं चल चल
गोदड्या घेत्या का? हा कसे कसे
सो- सो- सोडा ना आता. हो लाग राहिले लाग राहिले ना. हा अहो, हो.
चल पळ पळ.
जास्त झाले काय यांना?
भया किती बिनलाजे गे.
एवढे बिनलाज कुठून आले काय माहिती?
हा किती काय काय बोलत होते ग.
अगं माझं डोकंच उठून टाकलं ग बाई यांनी.
आणि थांब आता आता दादाला येऊ दे. हा मला वाटतं दादांनी यांनी पाहिलंच नसेल म्हणून हे आले.
त्या दादाला काही काम नाहीये.
अगं दहा वर्षापूर्वी पण यांनी असंच केलं होतं. यांना आहे ना कोणी पोरच देत नाही गावामध्ये.
पोर देत नाही मग हे कशाला आले मला बघायला?
हे यांच्या चाळ्यांमुळं, बापलेकांचे चाळे यांचे.
मग पण दादाला पण कळलं पाहिजे ना, दादाने तुला फोन करून सांगितलं का पोर येऊ राहिले बघायला?
मला काय माहिती कोण आहे, दादाला काय माहिती फोनवर सांगितलं असेल यांनी आम्हाला तुमची पोर पाहिजे आहे.
मग
हा किती बिनला कसे लोक राहता का दुनियामध्ये.
किती नालायक लोक आहे ग बाई हे.
हा आणि चाळीशीचा झाला आणि सांगतो वीस वर्षाचा आहे.
मग आता डोक तो एक तर काय म्हणतो मला आत्ताशी बत्तीस व लागलंय म्हणे.
हा बाप तर बाप आणि बेटा असा
बेटा होतायसा. हा
मरजो होता. दादानं सांगायचं ना याच्या पुढं फोटो सगळी माहिती काढायची आणि तेव्हाच पोरं घरा आणायची.
हा चाळेने करायचे.
अजिबात हे असे चाळे करणारे नको. काय काय बोलत होते ग बाई, विधवा चालल आणि आमकं चालल आणि हे चालल.
मग हा कोणी टाकून दिली का?
हम्म यांच्यासाठी बाया वाट्यावर पडेल का
नवऱ्याला सोडून दिली का? हा रस्त्यावरच पडेल अशा काय बाया. बाय बाय बाय.
बाई? याच्या पुढे ना तुला बी तिकडं बी स्थळ आलं ना एकदम विचारपूस करायला लावायची.
ते दादांना कळलं पाहिजे ना.
मी आता काय करते, तुझ्या दाजीला सांगते चांगलं स्थळ पाहायला, आणि पुरी चौकशी झाल्याशिवाय ना घरातच कोणाला आणायचं नाही, घरपर्यंत कोणालाच बाई बाई कोणी ना काही नाही, एखाद्या माणसाने काही हे केलं असं तर किती हे.
हा. मग?
हं मरू दे चाल.
एक काम कर, दाजीलाच फोन करून सांगू आपण.
नको बाई, तो चहा नाही केला बरं झालं, ते पोहे करून ठेवले आधीच.
बरं झालं, मरू तिकडं कोण बसला इकडं त्यांचं हे करत डोक्याचा ताण.